मित्राच्या मुलीला बीएएमएसला ॲडमिशन करून देण्याच्या नावाखाली व्यावसायिकाची 2 लाखाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी व्यावसायिक धनंजय शरदचंद्र गटणे, वय 50, राहणार कुंभारगल्ली, नालेगाव यांनी गुरुवारी 21 डिसेंबरला दिलेल्या फिर्यादीवरून पिंपरी चिंचवड, पुणे येथील क्रिस्टल कॅटलिस्ट एज्युकेशन कन्सल्टन्सी संस्थेचा नितीन सुधाकर साडेकर, राहणार रोजवूड सोसायटी, पिंपळे सौदागर, पिंपरी चिंचवड, पुणे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गटणे यांचे मित्र गौतम आढाव यांच्या मुलीची बीएएमएसला ॲडमिशन करायची असल्याने गटणे यांचे दुसरे मित्र विश्वजित देशपांडे, राहणार पुणे यांच्यामार्फत नितीन सुधाकर साडेकर यांच्याशी संपर्क झाला. साडेकर यांनी मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घेण्यासाठी तुमचे बजेट किती आहे अशी विचारणा केली. त्यावर गटणे यांनी त्याला मित्राचे बजेट 10 ते 12 लाख असल्याचे सांगितले. त्यानंतर साडेकर यांनी ॲडमिशन करून देण्यासाठी 2 लाख रुपये ॲडव्हान्स मागितला. दरम्यान गटणे यांनी त्याला 19 नोव्हेंबर रोजी गुगल पेवरून 25,000 पाठवले. त्यानंतर आढाव यांनी दिलेले 1,75,000 गटणे यांनी साडेकर याला दिले. त्यानंतर 2 दिवसांनी साडेकर यांनी गटणे यांना फोन करून ॲडमिशनसाठी 20 ते 25 लाख लागत असल्याचे सांगितले. यावर गटणे यांनी ॲडमिशन करायचे नाही असे सांगत साडेकर यांना दिलेला 2 लाख रुपयांची मागणी केली. त्यावर 17 जानेवारी 2023 रोजी पैसे खात्यात जमा होतील असे साडेकर यांनी सांगितले. त्यानंतर गटणे यांनी वारंवार साडेकर यांना फोन केला, परंतु त्यांनी पैसे पाठवले नाहीत. त्यानंतर नितीन साडेकर आपल्याला फसवत आहेत अशी खात्री झाल्याने गटणे यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला फिर्याद दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.